माझी ekvira माऊली. ए बाबा, कसा वाटतंय? एक नंबर. निशान, कसा वाटतंय?
एकदम भारी आहे.
रोडच्या मध्ये ना इकडून आली इकडून. कसा वाटतंय बोल?
एकदम भारी.
पाय ना काय त्रास?
काय नाही.
हा? काय नाही.
उद्या उद्या.
चालेल मला वाटला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, आता आहे ना आम्ही ते वेलशेत फाट्यावर आहोत आणि आता आम्ही चाललो खारापटीला, कारण का आज 12 तारीख आहे. आम्ही 12 तारखेपासून पदयात्रेला जाणार होतो एकविराच्या पालखीसाठी. तर आता रिंकू आले आम्हाला सोडायला घरून. आता निशांत आणि मी खारापटीला जाणार आणि भरपूर सामान घेतले सोबत, बॅग घेतले. निशांत भाईनी पण पक्की मोठी बॅग घेतले <laughs> आणि रिंकूबाई सोडायला आलता आम्हाला. आता जरा STची वाट बघताव, ST आली की डायरेक्ट खारापटी. आणि मंडळी, तिकडे गेलो ना का तुम्हाला पालखीचा सीन दाखवेल आणि गावातून निघता वेळी पालखी दिसेल आणि भरपूर एन्जॉयमेंट असेल. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, भरपूर मजा येणार आहे. इथनं नको, पहिले STन जाऊ खारापटीला, खारापटीच्या गावातनं जाऊ. <laughs> जर्सी घालून जाऊ.
जर्सी घालून जाऊ, जर्सी.
<laughs> आणि मंडळी, निडी रेल्वे स्टेशन आहे बघा आणि समोर बघताय गाव म्हणजे खारापटी. मंडळी बघताय समोर टेम्पो आमचा एकविरेला जायला काढलेला आणि समोरचा हनुमंत मंदिर आणि हा समोर खारापटी गाव. हो, इथे तिथे तिथे यो बघा, यो खारापटी गाव. ओके. आणि मंडळी, आता पालखीतून निघालो गावातून आणि आता नाचत गाजत वाजत निघेल बाहेर आणि मग डायरेक्ट रस्त्याला लागेल. आणि आमचा इकडं रवी मामा पालखीला सोबत असणार आहे. लय धमाल करू.
पोकले अनिकेत भाई सन्मानित करताना, तसेच कोळी समाजाचे रायशेठ पोकले, संदीप भाऊ चोरगे.
बघा आमच्या त्याला टेम्पोमध्ये आता आहे बघा. आणि मंडळी आपले टी शर्ट बी आलेत, मागाशी टी शर्ट नव्हते आणि मामा ते येत होते पाठीमागून, आम्ही वेट करत होतो. आणि आता खारापटीतून पालखी निघाले. पदयात्रा आमची पदयात्रा सुखाची हो आणि भरपूर एन्जॉयमेंट करू, भरपूर मजा येणार आहे.
फुल एन्जॉय.
<laughs> ekvira माते की
जय.
उदो उदो. दे दादा टोपे दे. आणि मंडळी टोपीची सोय झाली एकदम खतरनाक. भरपूर ऊन आहे, पायांच्या कात्रा सोलाटीन जर चप्पल नाही घातलं ते आवरा ऊन आहे. आहे का नाही मामा? ekvira माते की
जय.
उदो उदो. हॅलो, कसा वाटतं निशान?
एकदम भारी.
एकदम भारी. काय नाही वाटत,
काय नाही वाटत, रेग्युलर चालता तसंच चालता.
कंपनी चालतात तसा. जास्त ऊन झाला ना डायरेक्ट सोलाटणार आहे पाय. काय नाही, पण आई एकविरेच्या श्रद्धेने जाऊ आम्ही एकविरेला, पदयात्रा आमची सक्सेसफुल करू. आणि आता पोचलोय निडी रेल्वे स्टेशन. हा बघा निडी रेल्वे स्टेशन, हा बघताय निडी रेल्वे स्टेशन. असे मंडळी चास पण आहे मध्ये मध्ये पालखीला पदयात्रेला.
ekvira.
द्या बॉटल द्या.
आणि साईडचे चाला.
Okay okay. आणि मंडळी बघू शकता बघा केले वगैरे आहेत मध्ये मध्ये.
युट्यूबर आहे हा.
यस मंडळी, आमची खारापटी कोलीवाडीची पब्लिक एकदम भारी आहे, कारण का भरपूर सोय व्यवस्था असते. निशान आता कुठं पोहोचलो आपण?
मेढा मेढा.
आणि मंडळी मेढ्याला पोहोचलो.
मेढा सोडलेला आहे आता.
काय
ekvira माते की
जय. तिचा आला घेऊन गेला तो बघ. <laughs> आणि मंडळी चालत चालत भिसेखिंडपर्यंत पोहोचलोय. आमडोशीचा आमचा जेवणाचा स्टॉप आहे. भरपूर ऊन आहे, टोप्या प्या आहेत बघा मस्त जबरदस्त. त्यांनी तोंड टाकून गेला. आणि मंडळी सीन बघू शकता खतरनाक आहे बघा. वाट आहे वाट आहे वाट आहे वाट आहे.
हिब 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 हिब
उतरा चला निशान, कमॉन.
चल
<laughs> चला असती चला
ये.
असती चला. पहिला निशानला घेतला तर बरं होईल. निशान हो पुरं.
काय नाही, फक्त असं झाड आहेत ना तुझ्यासारख्याला ठीक आहे, आम्हाला बसूनच जायला लागेल.
<laughs> आमच्या सर्कल पण ठीक आहे. निशान जरा स्टेप हार्ड होईल हो. <laughs> मामा असती जा. झाडा झाडा जरा. तुमची बुटा आहे ना आमची चपला आहे ना. काय निशान आयला स्टेप आपली हार्ड होईल.
मग
<laughs> बसून जात आहे. <laughs>
नाही तर काय पैसा रक्त
पैसा रखतीन असती.
बुंदाला धर, बुंदा झाडाच्या बुंदाला धर ती.
<laughs>
त्यांनी गेलेला परफॉर्मन्स.
नाही नाही गेलो.
नाही निशान बरोबर जा चल तू.
अरे उतरलो खाली,
मग काय मी तर अलगच येन.
उतरलो गोट्या इथला फक्त नीचे.
अयो या आये. <laughs>
बस बस बस.
असती असती निशान. <laughs> निशान म्हणा हात दे पाहिजे तर. <laughs>
हात दे, हात दे, ये. त्याचा पाय चिघळला तो.
चला जाऊ आता. असते असते माझ्यासारख्याला काय प्रॉब्लेम नाही ना. असती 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 या.
पाय पिलतो निशांत सावकाश झाडाना धारा आणि आपला वाचतोय हो भरपूर वेळ.
<laughs> निशान मी चालू येत नाही हो. अयो मी कसं असलो. हो आपला टाइम वाचलो.
मस्त पाय पिल. अरे हाय घे रस्ता काय तुला पण भेटतोय.
आता एवढा एवढा खाली आलोय, अलगद जाऊ.
कशाला ना
निशान ये तू, काय नाही नादी लागल. निशान ये अलगद. निशान चपला काढली ना त्यांनी. निशान काचा असतील असते असती ये. आणि मंडळी खतरनाक वाट काढले मामाच नाही बघा इथनं. नुसता पाला खारखोर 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 वाजतंय. दिसतंय काय? दिसतंय वाट, दिसतंय वाट. हा चला निशान माझ्या पाठी उतरा.
पोचलो पोचलो, आलो आलो आलो. शेत दिसला, खतरनाक वाट. आणि मंडळी खतरनाक डोंगर उतरला बघा इथून.
योग्य हातावर पाणी वर, हातावर पाणी वर हा पक्क माकलं.
काय होतो दे पक्का.
अशा प्रकारे आम्ही असा शॉर्टकट हा पाहू शकता, एवढा
यशस्वी मारला, यशस्वी.
यशस्वी चढाई म्हणावी लागेल.
बघ बघ डोंगर बघ असलाय खतरनाक.
त्याप्रमाणे चढाई करून आम्ही सक्सेस रूपी आमडोशी फाट्यावर उतरलेलो आहोत.
यस, आता डायरेक्ट आमडोशीच्या गावान डायरेक्ट जेवाला.
डायरेक्ट जेवाला
पायांचं पण असं वाटतंय हो लवकरच.
मांड्या भरल्या का थोड्या भरल्या?
नाही नाही, पायाला असं वाटतंय काहीतरी होईल लवकरच.
आलं. निशान इथून चल.
मंडळी खतरनाक शॉर्टकट मारला. पाठीमागे आमची पब्लिक बघा किती आहे, भरपूर आहे. <laughs>
आता इथनं बघा,
आता पाठी बघा तिथनं इथनं बेकार वाटतंय.
इथनं बघ, इथून बघ.
आपण खडक ह्यांना कडक दिसलो असेल <laughs> आपल्याला.
इथंच आहे ना बस आली.
कुठे आपला स्टॉप आहे?
इथं ना शाळेची इथं ना
शाळेच्या पलीकडे म्हणजे बघा अशा बॉटल भेटतात मध्ये मध्ये, नो टेन्शन. निशान मजबूत पाणी पे. तर मंडळी आमडोशीमध्ये आहे ना इथे रेस्ट करतोय. आणि ज्ञानूदादा आहे. ज्ञानूदादा किती वाजता आपण निघू?
आता जेवण झाल्यानंतर थोडा आराम होईल, नंतर 4-4:30 वाजता आपण इथून निघू.
हा, 4, 4:30ला आहे ना इथून चालायची सुरुवात करू. ते डायरेक्ट थांबायला कुठे?
आपल्या रासलला.
कॅलेंडर कमी होणार.
हो हो. आणि मंडळी रासलला गेलो ना की तिथे पूर्ण झोपायची तयारी आहे, पूर्ण तिकडे रेस्ट करू रात्री. आणि आता आमचा जेवायचा टाइम आहे. मंडळी तुम्ही पण जेवायला या. निशान चालू कर. <laughs>
मला वाटलं काय आता पुढचा थांबायचा, आपला नाश्त्याचा टायमिंग पुढे आहे ना अजून.
पालुकी मनभर सोन्याची, पालुकी मनभर सोन्याची.
ए बाबा कसा वाटतंय? एक नंबर. आता वाकणला पोहोचलो मंडळी. अमृषीला रेस्ट केला, जेवलो, आराम केला आणि आता निघालो. आता वाकणला पोहोचलो. आता वाकण फाट्याला पोहोचलोय. हा बघताय खोपोली रोड बघा इकडून, पालीवरून खोपोली. उदो उदो.
मी माझा नंबर पाठवतो, फोन करशील काय त्याला?
हे बोलो, हे घे माझे फोटो घे त्याच्यात. हे घे गोट्या फोटो घे.
आई माऊलीचा एकविराई माते की आये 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 आई माऊलीचा जय एकविराई.
उदो उदो. जय. आयलो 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 आयलो. उदो उदो. जय एकविराई. आणि मंडळी आता इकडे बघताय वाकण सोडून आता पालीचा डोंगर दिसतोय बघा, एवढा चालत आलोय. उचल असं असं कसं वाटतंय? असं असं उचलून खतरनाक.
वरती चांगला
असं पाय उचल असं, कसं वाटतंय?
एक नंबर. काम म्हणजे असं भरलेत पाय, काय भावना सांगू शकत नाही.
अजून बराच चालायचा आहे. आत्ताशी वाकण सोडलाय.
पायाची जी काय कंडिशन आहे ना, ती मी रात्रीच सांगेन. माझा काय इंटरव्ह्यू घ्यायचा तर रात्री घ्या, एकदम फुल ऑन.
नाही पण बरं वाटतंय, काय नाही वाटतंय.
आणि मंडळी बघताय खोपोली 44 44 किलोमीटर आणि आम्ही मागे आहोत.
40 कमी आहे.
आमच्या मागच्या बाजूला एक ग्रुप आहे, अध्यक्षाचा ग्रुप आहे. माझी ekvira माऊली.
आम्हाला त्या आजूसनी सांगितलं होतं की आपण जाताना टेम्पोत पण बसायचं नाही, खुर्चीत पण बसायचं नाही.
खुर्चीन पण बसायचं नाही.
पण काही पोरं असतात ना आपली, तर त्यांना
आणि <laughs> काही पोरं असे असतात त्यांना सांगून पण समजत नाही, खुर्चीन बसतात.
आजूसनी सांगितलं होतं खुर्चीत
दाखवते मी. बघा आला, हे बघा बसल्यान.
आम्ही टेबल घेऊ.
<laughs>
आम्हाला सांगितलं खुर्चीत बसायचं ना, आम्ही टेबल घेऊ.
आम्ही टेबल घेऊ. आणि मंडळी बघताय पालीच्या इथं पोचलोय बघा, डोंगर बघा पालीच्या इथला. आणि इथून 2 किलोमीटर आणखी चालायचं आहे. मंडळी जस्ट पालीमध्ये एंटर करतोय बघा. आणि निशानभाई लय चाललाय. निशान कसा वाटतंय?
एकदम भारी आहे गुरु,
रोडच्या मध्येत ना, इकडून आली इकडून. कसा वाटतंय बोल?
एकदम भारी.
पाय ना काय त्रास?
काय नाही, उद्या उद्या समजेल उद्या.
काय नाही चाल्या मला वाटला मी कंटाळा नाही, तू कंटाळशील.
अरे
भाई जय ekvira. मंडळी गेम उलटा झाला आहे, कारण का निशान व मला जरा डाऊट आलेला, पण साला बिंदास चालतंय, पण काही नाही, एकदम ओके. आता पालीवरना निशान काय 2-3 किलोमीटर आपल्याला चालायचं ना अजून?
3 किलोमीटर आलाच आहे.
हां ओके चला. मी पालीच्या इथं पोचलोय आणि ते चहा नाश्ता करतोय बघा, नीरादेवी मरीमाता मंदिरच्या इथे. निशान फ्रेश वॉश माझा. आणि आमची अर्धी मंडळी आम्हाला टाकूनच आली. <laughs> मामा कसा वाटतंय?
एकदम मस्त.
<laughs> बराच चालू.
ऍक्च्युली माझ्या कंडिशन बघून समजलं असेल, पण ठीक आहे, आपण आईच्या दर्शनाला जाणार.
आणि पायांची अवस्था पण आहे तशी व्यवस्थित आहे, पण एकदम सक्सेसफुल पदयात्रा करणार. आणि आमच्या इथे आज रात्रीचा स्टे आहे. कुठला गाव होता? रासल ना. आणि मंडळी रासल गावाच्या इथे आमचा नाईट स्टे आहे. तर मंडळी आजचा चल इथे आमची पालखी ठेवले. आणि मंडळी आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. आणि भरपूर मजा मस्ती केली. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.